जय जिजाऊ. मुंबईमध्ये जे काही मराठ्यांचं आरक्षण आंदोलन सुरू आहे, तर या आंदोलनामध्ये काही गोष्टी सातत्याने चर्चेत येत आहेत. या आंदोलनादरम्यान काही चेहरे हे समाजासमोर, माध्यमासमोर सातत्याने पुढे पुढे येत आहेत. मग हेच हे चेहरे नेमके या आंदोलनामध्ये का दिसत आहेत? ज्या गोष्टी दिसायला पाहिजेत त्या गोष्टी दिसत नाहीत आणि ज्या गोष्टी नको दिसायला पाहिजेत त्या गोष्टी दिसतात. आणि मग याच्यामध्ये काही घटना घडामोडी ह्या आंदोलनाच्या दरम्यान घडलेल्या आहेत. अशातच लक्ष्मण हाके यांच्यावर हल्ला झाला. तो हल्ला कथित आहे, तथाकथित आहे, तो नंतरचा प्रश्न आहे. त्यातच एक गंभीर बाब म्हणून पुन्हा एक समाजासमोर आलेली आहे की आंदोलनादरम्यान त्या ठिकाणी आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनात जे काही माध्यमांचे प्रतिनिधी आहेत, तर त्या माध्यमांच्या प्रतिनिधीवर कॅमेऱ्यावर त्यांच्या दगडफेक झाली, त्यांना लोटलाट झाली किंवा धक्काबुक्की झाली, किंवा त्याही पलीकडे अतिशय गंभीर बाब म्हणजे एका महिला पत्रकारावर कथित विनयभंग त्यांचा झाला असल्याच्या बातम्या माध्यमांनी समोर आणलेल्या आहेत. तशा प्रकारची प्रसिद्धी पत्रकही माध्यमात समोर आलेली आहेत. आणि मग याच्या मागचं नेमकं तथ्य काय, सत्य काय, याच गोष्टींचा उहापोह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. मित्रांनो, लोकशाहीचे जे काही चार आधारस्तंभ सांगितले जातात, तर त्याच्यामध्ये संसद हा एक पहिला आधारस्तंभ आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सरकार हे त्या व्यवस्थेचं दुसरा आधारस्तंभ असतं आणि तिसरं म्हणजे न्यायव्यवस्था आणि चौथं म्हणजे प्रसारमाध्यमं. आणि जे काही चार आधारस्तंभ म्हणजे जे काही चार पिलर सांगितले जातात, तर याच्यामधला जो काही चौथा आधारस्तंभ माध्यमं जी असतात, ज्याला मीडिया आपण म्हणतो, तर या मीडियाची भूमिका ही या लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाची असते. असं म्हणतात की माध्यमं ही समाजमनाचा आरसा असतात. समाजामध्ये ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी घडत असतात, तर त्या गोष्टींचं प्रतिबिंब हे माध्यमातून उमटत असतं. आणि मग सकारात्मक पत्र अर्थाने आणि मग सकारात्मक पत्रकारिता म्हणजे दुसऱ्याच अर्थाने याला लोकशाहीमध्ये सतीचं वाणही असंही संबोधलं जातं. दुसरीकडे महाराष्ट्राची एक सांस्कृतिक आणि एक सामाजिक अशी एक खूप मोठी परंपरा आहे आणि या परंपरेच्या अंगाने आपण सगळेजण सामाजिक सभ्यता जपत असतो. मात्र आता या लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाला काही लोक चौथा धंदा असंही म्हणू लागलेले आहेत. मग पत्रकारितेची मूल्य खरंच वाढलेली आहेत की पत्रकारितेची मूल्य दिवसेंदिवस ढासळत आहेत? मग TRP मिळवण्याच्या नादामध्ये आलतू फालतू गोष्टीचं चर्वण करत आहे का ही पत्रकारिता, किंवा कुणाच्या तरी दावणीला बांधलेली आहे का, की सत्य आणि वस्तुनिष्ठ बातम्या खरंच समाजासमोर मांडत आहे का? अशा अनेक प्रश्न तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण होतात. आणि मग याची चर्चा करत असताना महाराष्ट्राची सभ्यता संस्कृती ही आपल्याला सांगते की वयोवृद्ध व्यक्तींचा सन्मान करणे, त्यांची मूल्य आत्मसात करणे. मग आपण ही सामाजिक सभ्यता पाळत असताना, समाजामध्ये वावरत असताना, मग सार्वजनिक ठिकाणी सुद्धा वावरत असताना आपण ज्येष्ठांचा, वडीलधाऱ्यांचा आदर करतो, सन्मान करतो. लहान भाऊ मोठ्या भावाचा मान ठेवतो, मुलगा वडिलाचा मान ठेवतो, मुलगा आईचा मान ठेवतो.
एवढंच काय तर समाजातील कुठल्याही ज्येष्ठ व्यक्तीचा मान ठेवणं, सन्मान राखणं हे प्रत्येक नागरिकाचं एक सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने परमकर्तव्य समजलं जातं. आणि मग अशा स्थितीमध्ये सदावर्ते, गुणरत्न सदावर्ते नावाचा व्यक्ती हा फक्त व्यवसायानं पेशानं एक वकील आहे, जो कुठल्याही संविधानिक पदावर नाही किंवा तिच्याकडे कुठलेही जबाबदारीचं पद नाही किंवा कुठल्याही समाजाचा तो प्रतिनिधी नाही. मग वारंवार सातत्यानं या समाज माध्यमावर 24 तासांपैकी 18 ते 16 तास त्याचा चेहरा आणि त्याच्या बायकोचा चेहरा दाखवला जातो, त्याच्या लाईव्ह मुलाखती दाखवल्या जातात. तो काय बरळतो, काय बोंबलतो, त्याचं तोंड आणि नाक मात्र भारतात चालत असतं. शरद पवार यांना राजकारणातील भीष्म पितामह म्हणून संबोधलं जातं. ते एक महाराष्ट्रातील एक आदरणीय ज्येष्ठ व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र त्यांना सुद्धा हा एकेरी भाषेमध्ये बोलण्याचं धाडस करू शकतो. मग त्याला हे धाडस नेमकं हे बळ कुठून येतं? मग तो विनयभंग नाही का? सामाजिक सभ्यतेचा विनयभंग नाही का? मराठा समाजासाठी जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषणासाठी बसलेले आहेत आणि महाराष्ट्रातील सर्व समाज त्यांच्या पाठीशी एकवटलेला असताना, एवढा मोठा जनसमुदाय त्यांच्या सोबत असताना तो जरांगे पाटलांना दारुड्या बेवडा, त्याची बायको सुद्धा त्याला दारुडा बेवडा आणि एकेरी भाषेमध्ये बोलते. मग हे कुठेतरी विनयभंग नाही का? कायदेशीर दृष्ट्या जरी हा विनयभंग ठरत नसला तरी सामाजिक चौकटीमध्ये ही एक विनयभंगच ठरतो आहे असं आम्हाला वाटतं. भारतीय संविधानामध्ये जो काही विनयभंगाचा कायदेशीर अर्थ सांगितलेला आहे तर त्याच्यासाठी भारतीय संहितेनुसार 354 हे कलमाची या तरतूद आहे आणि याच्यामध्ये महिला विनयभंग या अर्थाने ते कलम लागू पडतं आणि त्याच्यासाठी की एखाद्या महिलेच्या इच्छेविरुद्ध तिच्या शील किंवा सन्मानाला किंवा शरीर स्वातंत्र्याला धक्का पोहोचेल, धक्का लागेल या हेतूने तिच्यासोबत शारीरिक किंवा लैंगिक हेतूने छेड काढणे किंवा छेडछाड करणे असा त्याचा अर्थ दिलेला आहे. म्हणजेच शारीरिक स्पर्श किंवा लैंगिक हेतूचा उद्देश असणे आवश्यक असतं. मात्र तोच सामाजिक अर्थाने जर त्याच्याकडे पाहिलं तर सार्वजनिक चर्चेमध्ये विनयभंग हा शब्द अनेकदा वर्तनातील अयोग्यपणा, असभ्यता, अर्वाच्य शब्दप्रयोग या अर्थाने तो वापरला जातो किंवा महिला पत्रकारांना नावं ठेवणं, शिवीगाळ करणं किंवा अपमानास्पद भाषेमध्ये बोलणं हे कायदेशीर विनयभंगात बसत नाही. सामाजिक व नैतिक विनयभंग तो नक्कीच ठरतो. मात्र आझाद मैदानावर जी काही प्रचंड गर्दी लोटलेली आहे आणि त्या गर्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची लोक त्या गर्दीमध्ये समाविष्ट झालेली आहेत. मग आंदोलनकर्ते आहेत आणि आंदोलनकर्त्याच्या वेशामध्ये काही असामाजिक तत्वही त्याच्यामध्ये असू शकतात, ही बाब नाकारता येत नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये गर्दीमध्ये, गोंधळामध्ये लोटालोटी होणं, धक्काबुक्की होणं किंवा एखाद्याच्या इच्छेविरुद्ध वागणं असे प्रसंग हे सातत्यानं घडत असतात. गर्दीच्या ठिकाणी, यात्रेच्या ठिकाणी असे प्रकार सातत्यानं घडत असतात. मग याचा अर्थ असा होत नाही की मराठ्यांनी सभ्यता सोडली, मराठ्यांनी कमरेचं सोडून मराठे कुठेतरी असभ्यपणाने वागू लागलेत. हा सरसकट मराठ्यावर आरोप करणं हे माध्यमांचं काम नाही किंवा माध्यमांना तशी ठेकेदारी दिलेली नाही. जर पत्रकार महिला असेल, तिच्याविरुद्ध लैंगिक हेतूने काही कोणी कृत्य केलं असेल तर त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याचं समर्थन कुणीही करणार नाही. मात्र गर्दीचा फायदा घेऊन जर कोणी एखादा समाजविघातक व्यक्ती किंवा असामाजिक प्रवृत्ती जर अशा महिलेची छेड काढत असेल तर त्याला त्याच ठिकाणी चेचलं गेलं पाहिजे, चेपलं गेलं पाहिजे, त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा झाली पाहिजे. मात्र महिलेचा विनयभंग होतो, तथाकथितरित्या विनयभंग होतो आणि त्याच्या बातम्या माध्यमाकडून प्रसिद्ध केल्या जातात. मात्र एकीकडे मराठा आणि सरकार, इकडे समाज आणि मुंबई ही या आंदोलनाच्या धगीने ढळून निघत असताना लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून माध्यमांची भूमिका काय असली पाहिजे, तर माध्यमांनी सातत्याने सरकारसोबत संवाद केला पाहिजे, आंदोलनकर्त्यांसोबत संवाद केला पाहिजे, त्याच्यातून सकारात्मक चर्चेतून काय तोडगा निघेल या गोष्टींकडे लक्ष वेधलं पाहिजे. उठसूट काही कुठली TRP वाढवण्यासाठी कशाही गोष्टीचे फुटेज दाखवणं, संवेदनशीलता आणि सभ्यता ही माध्यमांनी पाळली पाहिजे. मात्र सातत्याने गेल्या 4-5 दिवसापासून माध्यमं जे काही दाखवत आहेत तर ते सामाजिक सभ्यतेला धरून नक्कीच नाहीये की राष्ट्रीय मीडियाला गोदी मीडिया आता हे शिक्का लागलेला आहे आणि महाराष्ट्रातील मीडियाही त्याच दिशेने जातो आहे. त्या दिवशी चहा घेण्यासाठी लक्ष्मण हाके थांबलेले असताना सगळ्याच माध्यमांनी बातम्या छापल्या की लक्ष्मण हाके यांच्यावर हल्ला झाला. हा हल्ला नेमका कुठल्या भाषेमध्ये झाला, कुठल्या बाबतीत झाला, मग हल्ला झाला तर मग मराठ्यांनी जर त्यांच्यावर हल्ला केला असेल तर मग त्या मराठ्यावर गुन्हा का दाखल झाला नाही, त्यांनी तक्रार का दाखल केली नाही? आंदोलनाच्या स्थळी ज्यावेळेस सुप्रिया सुळे ह्या येतात तर त्यांच्यावर साहजिकच आंदोलनकर्त्याचा रोष व्यक्त होणं ही स्वाभाविक बाब आहे, कारण त्या एक लोकप्रतिनिधी आहेत आणि अशा वेळी माध्यमं जर त्याच्या बातम्या छापत असतील की उष्ट्या पाण्याच्या बाटल्या फेकल्या तर हे कुठेतरी सभ्यतेला धरून नाही असं आम्हाला वाटतं. कारण आजकाल पत्रकारितेचं स्वरूप जे बदललेलं आहे तर ते सामाजिक सभ्यतेच्या दृष्टीनं, नैतिकतेच्या दृष्टीनं हे काहीसं बदललेलं आहे. माध्यमांनी ही बातम्या देत असताना काहीतरी सामाजिक सभ्यतेचे निकष पाळणं गरजेचं असतं.
जे काही हेडलाईन्स आहेत माझा.
मात्र ABP बरेच त्याचे शॉर्ट्स आहेत, व्हिडिओ सुद्धा उपलब्ध आहेत की जरांगेची सदावर्तेनं कशी का हल्ली किंवा सदावर्तेची आता सटकली, जरांगे भुंकणारा कुत्रा किंवा अशा भाषेमध्ये त्याच्या हेडलाईन बनवले किंवा थंबनाईल बनवणं हे कुठल्या तरी स्ट्रीम मीडियाला, एक लिडिंग मीडियाला न शोभणाऱ्या गोष्टी आहेत असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.